बीडच्या मंडळ अधिकाऱ्यावर 1.5 लाखाच्या लाच प्रकरणामध्ये एसीबीने कारवाई केली आहे. सदर कारवाई आज बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान केली आहे. अवैधरित्या केलेले उत्खनन कमी दाखवण्यासाठी मंडळ अधिकारी सचिन सानप याने 2 लाख रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. मात्र तडजोडी अंती 1.5 लाख रुपये लाच स्वीकारण्याचे मान्य केले. यातील पहिला हप्ता म्हणून 1 लाख रुपयाची लाच घेताना आज बुधवारी दुपारी 4:30 वाजता बीड एसीबीने त्याला रंगेहात पकडले आहे. ही कारवाई बीड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपाधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहरातील तहसील कार्यालयाजवळील एका हॉटेलमध्ये करण्यात आली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये संबंधित मंडळ अधिकारी सचिन सानप याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.